महिना मोठ्या परिश्रमाचा, प्रवासासह भरपूर खर्चाचा. जोडीदाराने दिलेल्या सल्ल्याची अंमलबजावणी करणं किंवा न करणं हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. मात्र त्या गोष्टीला कधीही विनोदामध्ये घेऊ नका. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. अत्यंत बोलगेवडी, गप्पिष्ट लोकांची रास म्हणून मिथुन राशीची ओळख आहे. प्रत्येक गोष्टीत विनोद निर्माण करणं हा तुमचा स्थायी स्वभाव आहे. मात्र तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे जोडीदाराच्या स्थानात गुरुदेवांची धनुरास येते. अर्थात तुमचा जोडीदार हा बुद्धिमान असतो. त्यांनी दिलेला सल्ला जर तुम्ही विनोदात घेतला तर मात्र तो दुखावतो. म्हणून अशी चूक मिथुन राशीच्या जातकांनी अजिबात करू नये. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला परिश्रम स्थानात विराजमान आहे. नंतर ते वक्री होऊन धनस्थानात प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या प्रवासात स्वहस्ते स्वतःचं नुकसान करून घेण्याची शक्यता तुमच्या बाबतीत निर्माण होत आहे. विशेषतः महिन्याच्या तिसऱ्या व चौथ्या आठवड्यात तशी शक्यता वाढेल, म्हणून त्या दृष्टीने जागरूक राहा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीचे जातक ऑगस्ट महिन्यामध्ये धनप्राप्तीसाठी परिश्रम करणार आहेत. परिश्रम केल्यानंतर आपल्याला त्यातून नेमका किती लाभ झाला याचा हिशोब करतील. आपण जेव्हा लाभाचा हिशोब करतो तेव्हा तो आपल्या अपेक्षेच्या तुलनेत कमीच असतो. म्हणून काम करीत राहा, परिश्रम करीत राहा, लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. ही निसर्गाची रचना आहे, त्यावर विश्वास ठेवून सतत कार्यरत राहा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीच्या तृतीय स्थानात राशी स्वामी आणि पंचमेशाची युती झालेली आहे. तसंच त्यांच्यावर भाग्येशाची दृष्टी देखील आहे. म्हणून या स्थितीला आपण अत्यंत मोठा शुभयोग म्हणू शकतो. परिश्रमाला भाग्याची साथ मिळून यश गाठण्याचा हा कालखंड आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या. अर्थात अखंडितपणे प्रचंड परिश्रम करीत राहा. परिश्रम जेवढे जास्त तेवढं यश जास्त मिळेल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना शुभ म्हणता येणार नाही. कारण या महिन्यात वास्तू सौख्याचे योग तुमच्यासाठी नाही. ही बाब लक्षात घेऊन आपल्या संस्कृतीनुसार वास्तूमध्ये पूजा, मंत्रोच्चार सारखे उपाय जर तुम्ही केले तर ते तुमच्यासाठी उपयुक्त राहतील. वास्तूमध्ये शांतता निर्माण होऊ शकते, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्यायला हवी. या काळात तुम्ही कळत नकळतपणे वास्तूमध्ये उपयोगी नसलेल्या वस्तूंचा साठा वाढवाल. वास्तूतील अशा वस्तू नेहमीच आपल्या प्रगतीमध्ये आडकाठी निर्माण करीत असतात. खरं सांगायचं तर घरातील अशा वस्तू की ज्यांना आपण गेली चार पाच वर्षे हात लावलेला नाही, अशांना घरामध्ये चुकूनही ठेवू नये, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मॅनेजमेंट, टेक्निकल, अकाउंटन्सी क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या मिथुन जातकांसाठी हा काळ अत्यंत उपयुक्त म्हणता येईल. अर्थात परिश्रम थोडे अधिक करावे लागतील, यशासाठी थोडं अधिक प्रयत्न करावे लागतील, मात्र त्यातून शैक्षणिक यश तुम्हाला नक्कीच मिळेल. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहे त्यांना या काळात खूप मोठं अलौकिक असं यश प्राप्त होईल. तसे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. मात्र विवाहाचे फारसे शुभयोग या काळात तुमच्यासाठी नाही. पुढच्या महिन्यात तुमच्यासाठी कदाचित उत्तम योग निर्माण होऊ शकतात, म्हणून या महिन्यात त्या दृष्टीने तुम्ही कोणत्याही प्रकारची घाई करू नये असा सल्लाही तुम्हाला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता आरोग्याच्या लहान मोठ्या तक्रारी निर्माण होणं, महत्त्वाचे कागदपत्र हरवणं, महत्त्वाच्या वस्तू हरवणं असे विविध अशुभ योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत. म्हणून आपल्या आरोग्याची काळजी घ्या. महत्त्वपूर्ण कागदपत्रांची योग्य ती काळजी घ्या. महत्त्वाच्या वस्तू जागेवर ठेवा, जेणेकरून त्यातून तुम्हाला अधिक त्रास होणार नाही. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी संघर्षाचा राहील.
त्यामुळे स्वतःची योग्य ती काळजी घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मिथुन जातकांना या काळात अनेक कारणांनी प्रवास करावे लागतील. व्यावसायिक जातकांसाठी देखील महिना प्रवासाचा आहे. मात्र तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, प्रवासातून तुमची प्रगती होताना दिसत आहे. अर्थात प्रवासासह परिश्रम देखील भरपूर करावे लागणार आहेत. मात्र परिश्रमाच्या झाडाला फळ लागताना देखील दिसत आहे. म्हणून सर्व मिथुन जातकांनी या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्य अधिपती भाग्यस्थानात प्रबळ झालेला, षडबल वाढलेला आणि त्याच्यावर राशी स्वामी व पंचमेशाची असलेली दृष्टी हा मोठा शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. याशिवाय दशम स्थानात विराजमान असलेल्या राहूला देखील आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो, कारण दशम स्थानातील राहू तुमचे कर्म सकारात्मक करीत असतो. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यांच्यापासून शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. गुरुदेव या काळात वृषभ राशीमध्ये म्हणजे तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे कर्मासाठी कामासाठी अनेक प्रवास करणं, प्रवासावर खर्च होणं असे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. मात्र आज नाही तर उद्या तुम्हाला त्याची फळं नक्कीच प्राप्त होतील, म्हणून उत्तम कर्म करा, सतत कार्यरत राहा. कर्मस्थानात विराजमान असलेला राहू तुम्हाला अधिक कर्म करायला प्रवृत्त करत आहे, त्याचा लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभाधिपती व्ययस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे हा महिना तुमच्यासाठी लाभापेक्षा खर्चाचा अधिक राहील. अनेक प्रकारचे खर्च तुम्हाला या काळात करावे लागतील. अनपेक्षितपणे तुमच्यासाठी खर्चाचे योग निर्माण होतील. कळत नकळत काही खर्च तुम्ही स्वतःसाठी वाढवून घेणार आहात. तसे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे, म्हणून योग्य ठिकाणी खर्च करा, योग्य ती बचत करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. हॉस्पिटलवर देखील काही खर्च होताना दिसून येत आहे, म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेला असतो. कोणतंही मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने मिथुन राशीसाठी या महिन्यातील सात, सतरा आणि पंचवीस हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर पाच, पंधरा आणि तेवीस हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचा विचार केला असता शनिदेवांचं वक्री गोचर सुरू आहे. परिणामी या काळात त्यांचं बळ वाढलेलं असतं. अशा काळात शनिदेवांचे मंत्र अत्यंत लाभदायक ठरतात. त्यामुळे प्रत्येक राशीसाठी मी शनिदेवांचे मंत्र देत आहे. दररोज त्या मंत्रांचा जाप करावा. त्यानुसार मिथुन जातकांसाठी ओम सौम्याय नमः, ओम सूरवंद्याय नमः, ओम सूरलोकविहारिणे नमः हे मंत्र सुचवण्यात येत आहे. त्याचे शुभ प्रभाव प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.